हाय फ्रेंड, ही व्हिडिओ खास ज्यांची लग्न होई नाहीत खास त्यांच्यासाठी ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि ज्यांचं लग्न झालं नाही त्याला व्हिडिओ शेअर करायचा आहे, खास तुमच्यासाठी आहे. काय झालं आणि काय नाही, रिअल घटना माझ्यासोबत जी घडते आहे ती मी तुम्हाला समधी पूर्ण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे दाखवतोय. ही पूर्ण व्हिडिओ थोडं बघा.
हा हम्म. आता हे जे भवकरण, कालसर्प योग हे आपल्या पूजेमध्ये होत ताई. म्हणजे आपण जी दक्षिणा सांगितली होती तुम्हाला, पण पत्रिकेमध्ये थोडासा पूर्वजांचाही दोष दाखवतोय, ब्रह्मचारी लग्न न होता वगैरे किंवा सौभाग्य अपमृत्यूचा एक दोष दाखवतोय करून, म्हणजे इथं तुम्ही चर्चा करून मला सांगा.
म्हणजे ती कशाची विधी?
ही मेलेल्या माणसाची पूजा असते.
महाराज आहेत बघा आपली पूजा करणारे. ही पूजेचं समजा इथं मांडलेलं आहे त्याचे समजायचे. आता हे महाराज आहेत आपले पूजा करणार. आता ह्यांनी काय काय सांगते समजा आणायचं. हे बघा आमची म्हातारे उलट्या होऊन बेजार झाले, त्या बसल्या सध्या वांगावर. हे बघा ही जोडी आमची. मंदिर बघा किती मोठा, बांधकाम कसलं जबरदस्त आहे. मित्रांनो इथं एकदा आलं तर दर्शन करा. नरसिंहपूरला कसं असतंय कसं नाही बघा, नियोजन बघा. मित्रांनो नरसिंहपूरच्या मंदिरामध्ये दर्शन करायला आलो. मंदिर बघा, फोटो नाही मी व्हिडिओ काढायला. ही बघा ही आमची इडी फॅमिली. मंदिर बघा नरसिंह देवाचं कसलं बांधकाम आहे. मित्रांनो घंटी बघा कसली मोठी आहे, ह्याला उचलायला किती जण लागत असतील, कसली भरीव आहे घंटी ही बघा. सगळी बांधकाम बघा आतलं मंदिरात काम चालू आहे बरं का, आणखीन यांचं काम चालू आहे इथलं पूर्ण. खाली दुकानं वगैरे. मंदिर बघा कसलं जबरदस्त बांधकाम चालू आहे याचं. तिथे आतमध्ये मंदिर आहे. नरसिंहपूरमध्ये आल्यानंतर दर्शन आंघोळ वगैरे केलं नदीला, मग इथं मंदिराला प्रदर्शन घालतोय. बघा कसं प्रकारचं बांधकाम आहे, कसलं भारी आहे. तसंच अजून बांधकाम इथं चालू आहे, म्हणजे काम चालू आहे इथलं समजा. मित्रांनो मागं पण एक व्हिडिओ टाकलो होतो मी की बाबा कावळं रोज सकाळी आल्या की लय ओरडते. आता सध्या बघा तुम्हाला सांगतो तिघं जण आहे ती, पण एकाच्याही तोंडातनं आवाज येत नाही, निवांत आपल्या आपल्या कामात धुंदीत आहे ती. हो का बघा, एक तर ओरडत आहे का बघा, नाहीतर आधी काही आपण आधी काही थोडे दिवसाखाली आपण एक महिन्याखाली एक व्हिडिओ टाकला होता, महिना पण नसेल, तर ही तुम्हाला सांगतो रोज सकाळी आलं ना इतकी ओरडायची इतकी ओरडायची की बास मला बेजार करून टाकायची, आणि घरी गेल्यावर पण ओरडायची. आणि ती ओरडलेला व्हिडिओ पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पहिला पण जॉईंट करून देतो. कारण तर कसं असतं माहिती आहे का, दूत आहे ही दूत आहे, ह्या दूतना जे सांगवा दिलेला आहे त्यांना हे सांगवा दिलेला आहे, आपल्यापर्यंत पोचवलेला आहे. आणि ह्याचा सांगवा पोचवल्यानंतर आपण ह्याचं पुढचं काय असेल ती विधीप्रमाणे करून टाकलेलं आहे. तर शांत वातावरण आहे सध्या, आवाज नाही कुठं काय नाही. ह्यानं पहिलं कसं ओरडत होता ही पण तुम्हाला आवाज दाखवतो ह्यांचा, म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये ती व्हिडिओ पण दाखवतो. बामणानं कसं ओरडते बघा, फक्त मला आठवण करून देते ही. आणि असा सेम घरी पण ओरडते, तो बेला कसं करते ह्याचं समजा लक्ष माझ्याकडे. काय माहिती आता कुठल्या पूर्वजांना काय शिंगपूरला का सूरच असतं ह्याचा. हां, उगं दणका देते. हां, घरी बसलो मित्रांनो, बघितलं ही कसलो वरडाला हो का, घरी बसले.